तर बघा मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्याला दोडक्याची भाजी किती छान अशी तयार आहे. आणि हे ताट जर बघून सगळ्यांच्याच तोंडाला पाणी येणार, एवढी छान अशी मस्तपैकी आपल्याला इथे भाजी तयार आहे. रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर गौरीच्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. दोडक्याची भाजी आज काळ्या मसाल्यामध्ये बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण असे दोडके कट करून घेतलेले आहेत. तर अशा साईजमध्ये आपण दोडका कट करून घ्यायचा आहे. चार खापा करून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडने सुद्धा मध्यभागी तसंच राहतं. तर असे आपल्याला दोडके कट करून घ्यायचे. तर मी इथं असे दोडके कट करून घेतलेले आहे. तर त्याच्यासाठी आपण मसाला काढून घेऊया. दोडका कट करण्याआधी आपल्याला वरतून साळून घ्यायचं आहे. तर वरतून मी साळून घेतलेला आहे, किसून घेतलेला आहे, मगच कट करायचं आहे. तर आपण दोडक्याला थोडंसं मीठ हळद घालून थोडंसं नॉर्मल असं उकडून घ्यायचं आहे. मीठ घालून घेऊया, थोडीशी हळद घालून घेऊया. एक ग्लास पाणी घालून आपण दोडका छान असा उकडून घ्यायचा आहे. दोडक्याला फक्त एक उकळी काढून घ्यायची, तोपर्यंत आपण मसाल्यांची तयारी करून घेऊया. इथे मी मसाले सगळे भाजून घेतलेले आहेत. तर इथं मसाल्यामध्ये बघा, इथं मी कांदा घेतलेला आहे, चुलीत भाजून घेतलेला आहे. इथे घेतलेलं आहे हरभरा डाळ, तांदूळ आणि बाजरी, हे तिन्ही पण भाजून घेतलं थोडंसं तेल घालून. इथे हिरवी मिरची घेतलेली आहे चार ते पाच, ती सुद्धा मी तळून घेतलेली आहे. खोबरं भाजून घेतलेलं आहे, धने भाजून घेतलेले आहेत. त्याचबरोबर लागणारे आपल्याला फोडणीसाठी आलं लसूण आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. तर हे सुद्धा आपल्याला छान असं बारीक दळून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये हिरवी कोथिंबीर सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. आलं लसूण बारीक करून घेऊया. इथे आपण आलं लसूण आणि खोबरं बारीक दळून घेतलेलं आहे. तर हे तुम्ही एखाद्या वेळेस खोबरं घालून बघा, आलं लसूणमध्ये किती छान भाजी लागते. आता मसाला दळून घेऊया. मसाल्यामध्ये सगळं आपल्याला एका वेळेसच दळून घ्यायचं आहे. कोथिंबीर, बाकीचे सगळे मसाले, इथं जळजळ होण्यासारखे कुठलेही मसाले मी गरम मसाला काही घातलेला नाही आहे. इथं फक्त आपल्याला एकदम गावकडच्या पद्धतीने भाजी कशी बनली जाते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर दोडक्याची भाजी आमच्याकडे अशीच बनवली जाते. याच्यामध्ये आपण काही काळे मसाले, गरम मसाले काही घातलेले नाही. तर मसाला छान असा बारीक दळून, इथे आपल्याला मसाला छान असा बारीक झालेला आहे, एकदम बारीक असा दळून घेतलेला आहे. आता बघूया भाजी कशी होती कशी नाही. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघताय कुठून नाही कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुमच्याकडे दोडक्याची भाजी कशी बनवली जाते तेही मला कळवा. रेसिपी जर आवडली तर लाईकही करा. तर चला आता आपण मसाला फोडणीला घेऊया. तर इथे दोडक्याला बघा छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला याच्यावरती जास्त उकळवायचं नाही, भाजीमध्ये पण थोडंसं उकळून घ्यायचं आहे. तर जास्त शिजून द्यायचं नाही, अजून त्याचा कलर हिरवाच दिसतोय. तर आता आपण काढून घेऊया. आपण याच्यातले दोडके काढून घेतले. कढई गरम करायला ठेवले, दोन चमचे तेल घेतलेले आहे. तेल पण छान गरम झालं. एक चमचा जिरे घालून घेऊया. इथं बारीक चिरलेला पत्ता, मी कढीपत्ता घेतला उभा कट करून, तो सुद्धा घालून घेऊया. इथे आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची.
छान मिक्स करून घेऊया. दळलेला मसाला आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे. मसाला छान परतून घ्यायचा आहे. इथे आपल्याला मसाला छान असं तेल सोडायला लागलेलं आहे. तर त्याचबरोबर आपल्याला इथे लगेच थोडासा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, मीठ मसाला आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. लाल मिरची पावडर काय मी घेतलेली नाही आहे. तुमच्या आवडीचे जे मसाले असतील तुम्ही ते मसाले इथे घालून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला मसाला छान असा परतून होत आलेला आहे. कढई सोडायला लागला मसाला म्हणजे आपल्याला मसाला छान असं झालेला आहे. आणि मसाला बघा किती छान असा मस्त हिरवा हिरवा दिसतोय. खूप छान असा मस्त इथं मसाला दिसतोय आणि वास सुद्धा खूप छान येतोय. आता आपण उकडून घेतलेले दोडके यामध्ये घालून घ्यायचे आहेत. इथे आपण उकडून घेतलेले दोडके इथे घालून घ्यायचे आहेत. इथे दोडके आपण घालून घेऊया. छान असं तेल सुटले. तर मी दोडके जास्त उकडून घेतलेले नाही, एकदम थोडेसे असे नॉर्मल उकडून घेतलेले आहे. इथे आपण दोडके पूर्णपणे घालून घेतलेले आहे मसाल्यामध्ये. आणि तुम्हाला भाजी किती ठेवायची, घट्ट ठेवायची, पातळ ठेवायची, त्यानुसार तुम्ही भाजी बनवायची. इथे मी अजून थोडंसं पाणी घालून घेणार आहे. आपण याच्यामध्ये डाळ तांदूळ म्हणजे एसूरचा प्रमाण याच्यामध्ये जातं म्हणून थोडीशी भाजी घट्ट होते आणि थोडीशी पाणी उकळून घेतल्यामुळे भाजी पण पटकन शिजल्या जाते. तर त्याला आत्ताच उकळी यायला लागले, आपण थोडंसं गरम पाणी घालून घेऊया. भाजी छान हलवून घेऊया. आपण याच्यामध्ये मीठ सुद्धा घातलेले, आता इथे मीठ घालायची गरज नाहीये. थोडंसं मसाल्याचं भांडं धुवून आपण पाणी घालून घेऊया. आता इथं मी तुम्हाला पाणी किती घालायचे किती नाही ते तुमच्या याच्यावर. मी इथं अशी भाजी बनवलेली आहे. आमच्या घरामध्ये जेवढी जशी पातळ लागते अशा पद्धतीने. तुम्हाला जर घट्ट पाहिजे असेल तर थोडंसं पाण्याचं पा प्रमाण कमी ठेवायचं. आता छान अशी उकळी घेऊया एक मोठी. तरी ते आपल्याला भाजी बघा किती छान अशी मस्त तयार आहे. एकदम खळखळ अशी आपल्याला भाजीला उकळी आलेली आहे आणि खूप छान अशी मस्तपैकी आपल्याला भाजी तयार आहे. तर भाजीची तरी बघा, आणि ज्यांना पण काळ्या मसाल्यातली भाजी आवडते त्यांनी फटाफट असं लाईक करा. तर बघा किती छान अशी आपल्याला भाजी तयार आहे. इथे थोडीशी आपण घालून घेतोय कट केलेली. तर बघा किती छान अशी आपल्याला भाजीची रेसिपी आहे. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. ज्यांना पण अशी भाजी आवडते त्यांनी अशी भाजी करून बघा. तर बघा किती छान अशी आपल्याली भाजी तयार आहे इथे. तरी पण खूप छान आलेली आहे भाजीला.
तर बघा किती छान अशी आपल्याला इथे भाजी तयार आहे. तर चला, ज्यांना पण अशी काळी मसाल्यातली भाजी आवडते त्यांनी फटाफट लाईक करा. आजच्यासाठी धन्यवाद. भेटू एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. अशी भाजी करून बघा. तर बघा मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्याला दोडक्याची भाजी किती छान अशी तयार आहे. आणि हे ताट जर बघून सगळ्यांच्याच तोंडाला पाणी येणार, एवढी छान अशी मस्तपैकी आपल्याला इथे भाजी तयार आहे. तर चला भाजीचा स्वाद घेऊया.